श्री स्वामी समर्थ. नमस्कार. स्वामींची आवडती वस्तू घरात ठेवा. स्वामींची आवडती वस्तू घरात ठेवल्याने घराची होईल भरभराट. आपण सर्वजण स्वामींचे भक्त आहोत. स्वामींना आपण प्रसन्न करण्यासाठी आपण वेगवेगळ्या प्रकारचे उपाय करत असतो व जपमाळ करत असतो, पारायण करत असतो, त्यांची पूजा मनोभावे श्रद्धेने करत असतो. स्वामी आपल्या प्रत्येक अडचणीमधून आपल्याला बाहेर काढत असतात. आपल्यावर कोणतीही अडचण येणार असेल तर आपल्याला अगोदरच सावध करत असतात. स्वामींचे हे वाक्य खूप काही आपल्याला दिलासा देऊन जाते. ते वाक्य म्हणजे भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आपल्याला कितीही मोठे संकट जरी आलं तरी स्वामींचे एक वाक्य ऐकल्यानंतर आपली संकटं थोड्याफार कमी झाल्यासारखे वाटतात किंवा आपल्याला कोणत्या गोष्टीचं टेन्शन असेल तर टेन्शन देखील कमी होऊन जाते. आपण किती जरी टेन्शनमध्ये असलो तर हे वाक्य ऐकल्यानंतर आपल्याला थोडंफार तरी आपलं टेन्शन कमी होऊन जाते. स्वामींचे आवडते नैवेद्य सुद्धा आपण स्वामींना करून देत असतो. स्वामी आपल्यावर प्रसन्न होतील असे आपण सर्व काही करून जातो. कोणी उपाय जरी सांगितला की हा उपाय तू कर, तुझ्यावर स्वामी प्रसन्न होतील, तर आपण लगेच त्याच्यावर विश्वास ठेवून आपण ते उपाय करायला चालू करतो. कारण आपल्याला स्वामींना प्रसन्न करायचे असते. स्वामी आपल्याला प्रत्येक अडचणीमध्ये साथ देतात, तर आपण स्वामींना हे प्रसन्न केलेच पाहिजे. स्वामींना पण प्रसन्न करण्यासाठी वेगवेगळे उपाय करत असतो. स्वामींना आवडणारे नैवेद्य किंवा स्वामी नावाचा जप देखील आपण करत असतो. स्वामींना फार त्यांच्या नावाचा जप केलेला आवडतो व त्यांच्याबरोबर आपण स्वामींना त्यांच्या आवडीचा नैवेद्य देखील खायला देत असतो. त्याच्यामुळे स्वामी आपल्यावर प्रसन्न होतात. आपण मागायच्या आधी सर्व काही मिळून जाते. आपण मागायच्या आधी सर्व काही मिळून जाते. स्वामीजवळ आपण काही न मागता आपल्याला स्वामी देत असतात. कोणतीही आशा मनामध्ये न ठेवता स्वामींची मनोभावे श्रद्धेने पूजा करायची आहे. असे केल्याने स्वामी आपल्याला प्रसन्न होतात व आपल्याला प्रत्येक गोष्टीमध्ये मदत करत असतात. आता घरात स्वामींच्या आवडीची एक वस्तू ठेवायची आहे, तर ती कोणती वस्तू आहे, चला तर मग आपण जाणून घेऊया. तुम्ही जर का चॅनलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला देखील प्रेस करा. स्वामींना सर्वात जास्त आवडणारी गोष्ट म्हणजे अत्तर, म्हणजेच सुवासिक. अत्तरामध्ये सुद्धा वेगवेगळे प्रकार असतात.
वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळे सुगंधही असतात, पण स्वामींना हिना अत्तर खूप आवडायचे. रोज सकाळी उठल्यानंतर आपण आवरून झाल्यानंतर आपण पूजा करतो. स्वामींना प्रसन्न करण्यासाठी आपण अनेक वेगवेगळ्या प्रकारचे उपाय करत असतो. स्वामी आपल्याला अडचणीमध्ये कधी एकटे सोडत नाही. त्यांच्यामुळे आपल्याला कोणी कोणतीही उपाय करण्यास सांगितला तर तो आपण उपाय करत असतो. स्वामींची पूजा करून झाल्यानंतर त्यांना थोडेसे अत्तर लावावे. पूजा करताना आपण स्वामींना अष्टगंध लावतो, फुले वाहतो. फुले वाहून झाल्यानंतर थोडे अत्तर लावावे. रोज आपण पूजा करताना स्वामींना अत्तर लावायला विसरायचे नाही. स्वामींना तुम्ही जेव्हाही अष्टगंध लावाल तेव्हा अत्तर हे लावायचंच, कारण याच्यामुळे स्वामी तुमच्यावर प्रसन्न होतील. तुमच्यावर अशीच कृपादृष्टी कायम राहील. ज्या गोष्टी तुम्हाला मी आता सांगितल्या आहेत त्या तुम्ही नित्य नियमाने दररोज करायच्या आहेत. असे केल्याने स्वामी तुमच्यावर प्रसन्न होणार आहेत आणि ज्या तुमच्या काही अडचणी आहेत त्या दूरसुद्धा करणार आहेत. या गोष्टी तुम्ही जर पाळला तर स्वामी तुमच्यावर अत्यंत प्रसन्न होऊन तुम्हाला अडचणीमधून बाहेर देखील काढतील. स्वामी भक्त असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.